मामा,
बर चालेल.
प्रिया खोटं बोलत असेल तुझ्याशी तर?
नाही नाही, प्रिया नाही खोटं बोलणार.
अरे देवा, काय खरं नाही तुझ्या भाच्यावर, तुला कधीच विश्वास नाही रे बाबा.
प्रिया कधी खोटं बोलणार नाही.
बघा किती कॉन्फिडन्स, किती किती.
मला वाटलं. सो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritamच्या YouTube चॅनलवरती.
YouTube चॅनलवर
जसं तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल आपला, आम्ही आमच्या फ्रेंडच्या घरी गेलो, तिथे फुल टाईट जेवण झालं, एकदम मटन मस्त एकदम खाल्लं.
अच्छा.
त्यानंतर संध्याकाळी लगेच चहा पण प्यायला गेलो, तिथे एवढा मोठा बन होता तो, म्हणजे माझ्या तोंडापेक्षा मोठा होता, तर तो आम्ही अर्धा अर्धा खाल्ला, तिथे खूप टमी फुल झालं.
चहा बन मस्का चाय
आणि त्यानंतर आता आम्ही निघालो मावशीकडे जायला. मावशीला माहीत नाही आहे, सरप्राईज आहे. सरप्राईज असं की त्यांना माहिती आहे मी लग्नाला येणार आहे, भावाचं लग्न आहे, म्हणजे माझ्या कझिनचं लग्न आहे आणि आम्ही त्याला येणार आहोत.
येणार आहे बट हा
परंतु ते लग्न 4 तारखेला आहे, हे नव्हतं माहिती की मी 2 दिवस अगोदरच येतोय. आपण सरप्राईज देऊ, बाळाला बघायला खूप जास्त एक्सायटेड सगळे. आणि आता बघू की आम्ही काय करू. आता प्लॅन असा करतोय की काकांना मी सांगितलं मी येतो असं, त्यांना एकट्यांनाच माहिती आहे, कारण प्लॅन एक्झिक्यूट करायचा होता तर कोणाला कोणाला सांगायचं होतं हे.
बाहेर बोलवून घेऊ त्यांना. बरोबर.
तर मग काकांना सांगितलंय, काकांना म्हटलं बिलकुल कोणाला सांगू नका, काकांच्या हातात कोकोला देऊ आपण आणि डायरेक्ट घरात पाठवू.
कोकोला घेऊन ते घरात पाठवतो ना, आम्ही मागे मागे कॅमेरा घेऊन जाऊ आणि मग मावशींचे रिएक्शन, येस,
हां, तर काय रिॲक्शन असते ना ते आपण नोट करू, ठीक आहे. सो चलो, त्या अगोदर सगळ्यात पहिले माझ्या दादाच्या मुलांसाठी आहे ना थोडेसे फ्रुट्स घेतो.
फ्रुट्स वगैरे घेऊ. मामांचा फोन आला.
आणि हा कोको
कोकोला घेऊन येऊ, सकाळीच निघू म्हणजे बॅग.
नाही नाही, तो कोणी आवरलाय का त्याचं?
कोकोचे बॅग पण आवरून ठेवली, सकाळी पटकन निघू म्हणजे हळद अटेंड करता येईल.
आता कुठे आहे तो? आता कुठे आहे?
आता मी बोईसरला आलीये.
अगं तो कुठे आहे?
बाळ का बाळ झोपलं मांडीवर आहे माझ्या.
फ्रुट्स घ्यायला आलो होतो आम्ही, फ्रुट्स
कुठे गेले होते तुम्ही?
बोईसरला
फ्रुट्स घ्यायला आलो होतो.
काय घ्यायला?
फ्रुट्स फ्रुट्स बाळाला फ्रुट्स घ्यायला आलेलो.
फ्रुट्स.
फ्रूट घ्यायला गेले होते.
हा
ठीक आहे, ठीक आहे, मग मी करतो थोडा वेळ.
मामा,
बर चालेल.
हा.
प्रिया खोटं बोलत असेल तुझ्याशी तर?
नाही नाही, प्रिया नाही खोटं बोलणार.
अरे देवा, काय खरं नाही तुझ्या भाच्यावर, तुला कधीच विश्वास नाही रे बाबा.
प्रिया कधी खोटं बोलणार नाही.
बघा किती कॉन्फिडन्स, किती किती.
मला वाटलं कॉन्फिडन्स तुटेल आता, बोलल हा, तर मामा नाहीच म्हणतोय बा. बरोबर.
नाही नाही नाही, कारण
जाऊ दे मामा, तुम्हाला ऐका मामा, तुम्हाला वाटतं ना मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करते थोड्या वेळात घरी जाऊन, ठीक आहे? पण उचला हा व्हिडिओ कॉल.
बरं, चालेल चालेल. हो चालेल.
हा ठीक आहे.
ठीक आहे.
ठेवा. दाखव डायरेक्ट व्हिडिओ कॉल मध्ये आपल्याला सरप्राईज द्यायचंय मामांना पण.
अगं मला माहिती आहे.
मामा केव्हाची वाट बघताय, मामा कधी येईल कधी येईल म्हणून.
अरे देवा, बरं झालं मी तुझ्या नादात त्यांना रस्ता चुकला असता आता प्रिया.
हा का? सॉरी प्रीतू.
तिकडे वळायचं होतं तर नंतर बघितलं. अगं तुला माहिती का, मी मामींना दुपारी फोन केला होता ना, तर मामी हा बरोबर, मला असं वाटलं मामींनी सांगितलं असेल म्हणून मी बोललो.
मामा आणि मामींचं बोलणं नाही झालंय म्हणून मामा म्हणताय कुठे आहे तुम्ही. मामांना माहित नाही अजून. नाही सांगितलं मामा. मामी 8 वाजता येतील घरी कदाचित.
हा ठीक आहे मग चल आता बघू. आता घरी जाऊन फोन कर. त्या मामांना जर कळालं ना तर खोटं बोलले.
नाही, खोटं नाही बोलली, मामांना सरप्राईज आहे म्हणून बोलली मी मामांना.
Prank करते का मामांवर?
आता सरप्राईज सगळ्यांनाच देतो ना आपण, फक्त मामी Prank करते मामांना, मामांवरती मी Prank नाही, सरप्राईज पण झालं, Prank पण झाला.
बोल, Prank करते. बापरे,
फक्त सलोनीला माहिती, पण सलोनी घरी नाहीये, ज्या ठिकाणी लग्न आहे त्यांच्या घरी आहेत. आणि अजून कोण हो? मामींना माहिती, पण मामीचं आणि मामांचं काय बोलणं झालेलं नाहीये.
मामींना माहिती आहे पण हा मामा मळ्यात गेलेले होते, शेतीवर गेलेले होते आणि मामी दुकाना, मामी पार्लर मध्ये आहे त्यांच्या.
हा येस, तर आम्ही आता पोहोचलोय.
चला आता मावशीकडे आता पोहोचलो आम्ही.
आता काय करा माहिती का प्रीतू, काकांना ना बाहेर बोलवून घ्या, त्यांच्याकडे डायरेक्ट बाळाला द्या आणि आपण त्यांच्या मागे मागे जाऊ.
हो बोलवतो मी.
पण त्यांना गपचूप फोन करा.
हो हा लगेच बोलवतो मी.
काय म्हणतो, लावू का फोन मी?
हा लाव बरं, माझ्या अँड्रॉइड वरून लाव.
कुठे तुमचा फोन? उचलत नाही फोन, प्लॅन फ्लॉप होतो वाटतं.
नाही नाही उचलतील उचलतील, थांब. त्यांचा फोन बाजूलाच ठेवलेला राहतो कायम.
फोन स्पीड ब्रेकर आहे. देवा आता कसं होईल काय माहिती, फोन नाही उचलत.
नाही तर उचला मावशीने.
नाही मी सांगणार नाही आईंना मग मी इथे आहे म्हणून.
हा फोन उचलत नाही तो पण बाहेर थांबावं लागेल आपल्याला मग.
मी बोल आता काय बोलू आता, प्लॅन फ्लॉप आपला झालाय, आपला प्रँक झाला.
आपल्यावरच Prank होऊ राहिला. असं होईल, काकाच भेटणार नाही, Prank आमच्यावर होईल उलट
बात तो सही है। <laughs>
बरोबर, आता आपल्याला जाऊन सरप्राईज डायरेक्ट द्यायचंय.
असं वाटतंय.
डायरेक्ट घरात जाऊन मावशी जवळ जाऊन बसा तुम्ही, नाही तर बाळाला डायरेक्ट मामांच्या आईच्या हातात द्या, असं करा.
प्लॅन बी नाही ना, मग ते तर आपल्या दोघांना बघितल्यावर तर होणारच आहे, ते समजेलच लगेच.
ते समजणार आहे, पण आता उचलत नाही ना टायमावर फोन, काय करणार.
अरे देवा, हो ना, थांब अजून एकदा फोन करू.
आलो आपण, पोहोचलो. अरे यार मी कॉल करतच राहते आता, त्यांचा फोन मध्ये असेल कुठेतरी. प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालाय.
चालू केलं का?
हो, कारण की विषय असा झालाय, काका काय पप्पा काय फोनच नाही उचलत आहे, म्हणून डायरेक्ट जातोय आम्ही.
आता डायरेक्ट आम्हीच कोकोला देतो, काय करणार आता, पर्याय नाही.
काहीच पर्याय नाहीये. घरी पण आहे की नाही प्रीतू?
अरे बापरे, दरवाजा तर नाही आहे आहे, हे काय गाड्या सगळ्या इथंच आहे.
मग आपली गाडी लावून द्या, काय टेन्शन घेऊ नका. हे बघा, काय उपयोग नाही झाला प्रीतू आपला. आपल्याला काकांनी आपला पूर्ण प्लॅन फ्लॉप केला त्यांना सांगून पण.
काका तो एक शेवटचा कॉल करत जायच्या अगोदर करून पाहू.
करा बरं एक कॉल परत.
टेन्शन झालंय बघ, काका माझ्या परत उचले ना.
ॲक्च्युली त्यांना मी सांगितलं तर आम्ही 4-5 वाजेपर्यंत येतोय, पण आता वाजले 7:30. आम्हाला तिकडे बाहेरच वेळ झाला. तर कदाचित त्यांना असं वाटत असेल की मीच त्यांना खोटं बोललो आहे किंवा मीच त्यांच्यासोबत Prank केला आहे, की म्हणजे त्यांना असं वाटत असेल की हाच खोटं सांगत होता की हा येतोय असं.
जाऊ दे, बाहेर यायच्या आधी चला पटकन.
एक मावशीला फोन लावू का?
लाव बरं लाव. कुठे म्हण.
कुठे आहे काय तो? काका उचलत नाही. काकांना आत्तापर्यंत मी 5-6 फोन केले तर उचलत नाही. आता मावशीला फोन लावून बघतो काय आहे, कुठे आहे.
उद्या येणार आहे सांगा बरं का.
हा.
उद्या नाही, परवा येऊ म्हणा, लग्नाच्याच दिवशी.
अपूर्वाचा आवाज येतो. हे काय आईला काय करा रे, प्लॅन फ्लॉप झाला इथं.
आपू दादाला बोलव पटकन, त्यांना सांगू ना.
इकडे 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 लवकर इकडे. बरं झालं इकडे ये त्या साईडनी.
कुठे?
हा बरं झालं तू आला.
ऐका आया, दिसतच नाही तुम्ही, इकडून या.
ऐक ऐक, थांब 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 थांब.
हा काय?
प्रॉब्लेम काय माहिती का, आम्ही काकांना फोन लावत होतो तर
हा
50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
हा म्हणजे त्यात सस्पेन्स नाही, सस्पेन्स पुढे.
हा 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 मग हा
काय करू रे आई? तर ना काकांसोबत आमचा प्लॅन होता की
काय
सरप्राईज. तुम्हाला कसं कळालं आम्ही आलो ते?
सरप्राईज. तुला पटकन आलं माय वाघ.
मला समजलं, मी पटकन आलो.
कस काय समजलं?
हा कस काय समजलं तुला?
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है।
तुला
मला गाडी दिसली तुमची.
बापरे.
बापरे.
बरं ऐका आता, आम्ही दोघं नाही, तुम्ही ना बाळाला घ्या, आई घरामध्ये आहे ना,
ऐक आता काका फोन नाही उचलत, आता बाळाला घेऊन तू डायरेक्ट मावशीकडे जा.
हा
मावशीच्या हातात देऊ ना बाळाला डायरेक्ट.
पण ऐक, मला रिॲक्शन घ्यायची.
पहिले दरवाजा खोला.
थांब थांब, प्लॅन तर करू दे.
हा,
मला रिॲक्शन घ्यायची मावशीची. तू कोको बाळाला कसं देशील, ठीक आहे.
हम्म
तर मी काय करतो, तुझ्या म्हणजे तू पहिले घरात घुस, तुझ्या 2-3 मिनिटानंतर मी येतो,
हम्म. हे बाळाला
बाळाला घेऊन.
ठीक आहे. हा
घेऊन जाऊ का?
नाही, यांना बाळाला घेऊन जाऊ द्या ना.
बाळाला घेऊन जा. त्याने तोच ना मग.
हा, पण तुम्ही सांगू नका काही.
नाही नाही.
नाही नाही, मला मेडिकलवर सापडला.
हा, आम्ही रिएक्शन, आम्ही मागून व्हिडिओ घेऊन या, पण तुम्ही ऍक्टिंग करा, पण दाखवू नका तुम्हाला माहिती म्हणून ना, बिलकुल पण नाही.
हा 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 हो हो.
नाहीतर मग
नाही तर सगळा प्लॅन फ्लॉप.
तुम्ही जा अगोदर, दरवाजा उघडा, मध्ये जा आधी तुम्ही.
नाही नाही, बाळाला तर दे मध्ये काय जा.
डायरेक्ट जाता का
हा डायरेक्ट मी इथून घेतो ना कॅमेरा लपून. थांब, मावशीला नाही ओळखत गाडी. थांब, काचा लावून घेऊ दे मला.
थांब, आपण बाहेर तर चला ना प्रीतू आधी.
हो बाहेर काचा तर लावू दे मला.
तो डबा घे फक्त.
हा घेते.
चला अपुदा गेला आता कोकोला घेऊन. आम्ही इकडेच लपतो बरं का.
कशाला लागतं उलट मावशीची रिएक्शन पाहू दे ना.
अरे म्हणजे येडे मागून राहतो लगेच थोडी. थांब थांब थांब.
खोल ना, खोल ग काव्या.
का बा इकडे इकडे.
काय बच्चू?
बाळाला घेऊन आलो मी. एका बाळाला आणलं मी.
अरे आले का?
सापडलं, सापडलं मला ते.
दाखवा. ए बापरे.
सापडलं मला बाळ.
दाखवा ना
बापरे.
माझ्या दुकानावर सापडलं मला.
खाली. अहो दाखवा ना खाली. अहो किती दाबून धरलं हो त्याला, तावा ना दाखवा.
आवा बाई बाळा दाबला.
ए पिल्लू,
अरे बापरे, अजून दचकला तू.
ओ, काय झालं, काय झालं? ना बाबा ना.
बाई.
ना ना.
इथं आल्यावर रडला बरं का तो.
हा तेच, अरे झोपेत होता ना तो.
ओळखीचं बाळ आहे असं वाटलं.
ए पिल्लू नाही रे बाबू. अरे अरे माझ झोपलेला ते.
मी घरी पा बरं. मावशी त्यांच्याकडे तर प्लॅन फ्लॉप झाला, कारण जसा विचार केला होता तसं झालं नाही. त्यांनी नेमकं ओळखून घेतलं बाळाला.
हा, आणि पण मामांना आम्ही सांगितलेलं की म्हणजे मी घरी आहे म्हणून. आता मामांची रिॲक्शन बघू. मामांना डायरेक्ट पल्लवी
मामा तर डायरेक्ट बोलले, प्रिया माझ्याशी खोटंच नाही बोलू शकत म्हणे.
कधीच बोलणार नाही असं बोलले. काय रे? या इथे आपण हॉलमध्ये कोणतं आहे तू?
कोणतंही लाव ना. नाही नाही, ते नाही माहिती मला. तुला अरे देवा, तुला वायफायच माहित नाही अजून.
पासवर्ड बदलला का हो? थांबा थांबा थांबा, आलं रेंज इथे. थांबा, फक्त बॅकग्राऊंड व्हाईट घेते.
बापरे, लय नटून थटून बाकी.
कोहम लावलं.
कोकाम रडतो आता. उचलला का नाही? रिंगिंग आहे का नाही?
बापरे, मामा पण फ्लॉप करतात आता प्लॅन.
रिंगिंग आहे का नाही?
रिंगिंग आहे.
तुझे प्रँकच काही कामाचे नाही, सगळे तुझ्या वेळेस फोन नाही उचलते.
काहीच खरं नाही माझं. मामा उचला फोन. नाही उचलत होते तू.
बापरे,
मामींना करते.
कुठं गेलो तुम्ही? तुमच्यामुळे आमचा प्लॅन फ्लॉप झाला.
काय खराब झाला?
तुम्ही फोनच उचलले नाही.
हा, आता तू सांगितलं घरी कोणाला सांग,
खराब नाही झाला प्लॅन, फ्लॉप झाला.
फ्लॉपच ना.
प्रीतू, गाडी गाडी ओपन.
ते काय म्हटलंय?
घरी कोणाला सांगू नको, नाही सांगितलं.
अहो पण मग आमचे तर फोन उचलायचे, तुम्ही आमचे फोन नाही उचलले. सांगे ना. ए? चांगले का मध्ये अख्खा प्लॅन फ्लॉप झाला तुमचा.
ऐ
प्रिया, चावी नाही का माझ्याकडे?
ए दादू, दादू.
कुठे आहे मग चावी?
काय रे प्रिया, तर खोटं नाही बोलत तुझ्या सोबत.
हा ना.
कस काय?
मामा थांबा.
प्रिया.
काय ग प्रिया, पल्लवी पण इथं आहे बघ, वहिनी पण आहे, हा पल्लवी बोलत नाही.
मामा थांबा एक मिनिट, मी बोलते.
अरे रे रे, काही खरं नाही भाऊ, काही रे.
मामा मामा ऐका, मी तुम्हाला सरप्राईज देत होते, पण तुम्हाला आनंद झाला की नाही अचानक बघून ते सांगा.
बरं बरं.
कव्हर करताय आता, कव्हर आता कव्हर करते कव्हर.
मग कवर नाही करत आहे, तुमचा आनंद बघायचा होता म्हणून मी तुम्हाला तसं बोलले.
नाही नाही नाही, काही आनंद नाही, कव्हर करते.
आणि मी त्यामुळे तुम्हाला बोलली मी की घरी जाऊन व्हिडिओ कॉल करेल असं.
कोकोला आनंद झाला.
कोकोला आनंद झाला ना?
तुम्हाला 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 आनंद झाला ना बघून? <laughs>
त्याला इकडे थंडी थंडी इकडे मस्त लागत.
पाहतो पाय कोको, ए हसतो पाय.
नाही एवढी नाही थंडी, ठीक आहे.
हाय कोको.
हसतो बघ.
आधा तेरा इश्क आधा मेरा.